नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि तुमच्यावर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजच्या इम्पॉर्टंट न्यूज. राज्यात पुन्हा निर्बंध, रात्री जमावबंदी आणि नववर्ष स्वागताच्या कार्यक्रमातही एक बंधनं आणलेली आहेत आणि आज त्याची नवी नियमावली पब्लिश झालेली आहे. महाराष्ट्रासह देशात कोरोनाच्या उत्परिवर्तित ओमायक्रॉन विषाणूचे सावट गडद झाले असून राज्यात पुन्हा निर्बंध लागू करण्यात येणार आहेत. त्यानुसार रात्रीची जमावबंदी लागू करण्यात येणार असून त्याबाबतची नियमावली जी आहे ती जाहीर करण्यात येणार आहे. कोरोना उत्परिवर्तित ओमायक्रॉन विषाणूच्या वेगवान प्रसाराच्या पार्श्वभूमीवर नरेंद्र मोदी यांनी बैठक आणि कोरोना स्थितीचा आढावा घेतला. सर्व लसपात्र नागरिकांचे लवकरात लवकर संपूर्ण लसीकरण करून घ्यावे अशी सूचना देखील त्यांनी दिली. सतर्क आणि सावध राहायला हवे अशी नमूद करताना कोरोना प्रसार रोखण्यासाठी उपाययोजनाबाबत देखील त्यांनी सूचना केलेली आपल्याला दिसते. कुलगुरूची 30 दिवसात नियुक्ती करण्याचे राज्यपालावर बंधन आणि मंत्र्यांना माहिती देणे हे विद्यापीठांना अनिवार्य असा विद्यापीठ कायदा सुधारणा विधेयक सादर झालेला आहे. याच्यामध्ये विद्यापीठाचे जे कुलपती असतात ते विद्यापीठाचे विद्या आणि प्रशासकीय कामकाजाशी संबंधित माहिती ही उच्च तंत्र शिक्षण मंत्रालयाला देणे विद्यापीठांना बंधनकारक आहे. तसेच कुलगुरू पदासाठी शासनाने शिफारस केलेल्या 2 नावापैकी एकाची 30 दिवसात नियुक्ती करण्याची राज्यपालावर कार्यमर्यादा घालण्याची तरतूद सुधारणा विद्यापीठ कायद्यामध्ये एक प्रकारे सुचवलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की शक्ती कायदा विधानसभेत मंजूर झालेला आहे. बलात्कारासारख्या गुन्ह्यांसाठी फाशी एवढ्या कठोर शिक्षेची तरतूद असलेली शक्ती कायदा विधानसभेत सत्ताधारी महाविकास आघाडी आणि भाजपच्या आमदारांनी एकमताने मंजूर केला. आंध्र प्रदेशच्या दिशा कायद्यावरून हा कायदा केला आहे, परंतु दिशा कायद्यालाच राष्ट्रपतीची मंजुरी मिळाली नसल्याने राज्यात शक्ती कायदा मंजूर झाला तरी तो राष्ट्रपतीच्या मंजुरीनंतरच लागू होईल. शक्ती कायद्याचं विधेयक हे गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी विधानसभेत मांडलं. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी कायद्याचं स्वागत करताना त्याच्या तरतुदीच्या काही मर्यादा आणि त्रुटीवर बोटं ठेवलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये आपल्याला बघितलंय की महिलांसाठी जे खोटा आरोप करतात अशा महिलांसाठी पण एक प्रकारे शक्ती कायद्यामध्ये दंड देण्यात आलेला आहे. आता याच्यामध्ये एखादा जो कायदा असतो, एखादं बिल जे आहे ते बिल जे आहे की दोन्ही लोअर हाऊस आणि अप्पर हाऊस दोन्ही हाऊसमध्ये जर पारित झालं आणि प्रेसिडेंटच्या असेंट मिळाल्यानंतरच तो जो आहे तो ऍक्ट म्हणून मंजूर होतो आणि लागू होतो. त्या पद्धतीने विधानसभा आणि विधान परिषद या त्या दोन्हीमध्ये शक्ती कायदा जो आहे तो पास झालाय. त्याच्यासाठी आता प्रेसिडेंटच्या असेंटला त्याला टाकलेला आहे. प्रेसिडेंटच्या मंजुरीनंतर त्याच्या अंमलबजावणीसाठी एक स्टार्ट होईल. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना माझा जीवन गौरव पुरस्कार हे देऊन गौरवण्यात आलेलं आहे. माझा सोहळ्यात ज्येष्ठ दिग्दर्शक विजय केकरे याचे प्रतिपादन. ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना जीवन गौरव ह्या पुरस्काराने जे आहे ते सन्मानित केलेलं आहे.
ज्येष्ठ रंगकर्मी अशोक मुळवे यांनी माझे असेही एक नाट्य संमेलन माझा पुरस्कार हा कार्यक्रम दादर मांडुगा सांस्कृतिक केंद्र येथे आयोजित केला होता आणि या कार्यक्रमात अशोक सराफ यांना माझा गौरव पुरस्कार देऊन, तर गोदावरी या चित्रपटाच्या निमित्ताने अभिनेता जितेंद्र जोशी, आई कुठे काय करते या मालिकेची पटकथा नमिता नाडकर्णी यांचा देखील या पुरस्काराने एक प्रकारे गौरवलेलं त्यांना दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, मालेगावातील पुस्तक मेळाव्यात वाचकांचा भरभरून प्रतिसाद, उर्दू रामायण महाभारत ग्रंथांना मोठी मागणी. नाशिकमधील मालेगाव सध्या सुरू असलेल्या पुस्तक मेळाव्यामध्ये उर्दू रामायण महाभारत आणि श्रीमद भगवद्गीता, सुखसागर, वेद आदी ग्रंथांना मागणी वाढली आहे. पुस्तक मेळाव्यात ग्रंथ कमी पडल्याने ते औरंगाबादमधून ते मालेगावमध्ये पाठवण्यात आलेले आहेत. गेल्या काही दिवसात येथून देशभरात ग्रंथ पाठवण्यात येत असून उर्दू शाळातील वाचनालयामध्ये या ग्रंथाचा समावेश वाढलेला आपल्याला दिसतो. मालेगावातील Marathi school, ATT high school, city college परिसरात सध्या पुस्तक मेळावा चालू आहे आणि 18 डिसेंबर पासून सुरू असलेला हा मेळावा 26 तारखेपर्यंत होईल असं सांगण्यात येत आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, प्रलय क्षेपणास्त्राची दुसरी यशस्वी चाचणी झालेली आहे. स्वदेशात विकसित करण्यात आलेल्या जमिनीवरून ते जमिनीवर मारा करणाऱ्या प्रलय या क्षेपणास्त्राची दुसरी चाचणी फ्लाईट टेस्ट ही यशस्वीरित्या पार झाली. संरक्षण संशोधन आणि विकास संस्था म्हणजे DRDO ने विकसित केलेल्या एका आंतरखंडीय क्षेपणास्त्राच्या चाचण्या सलग दोन दिवस यशस्वीरित्या करण्यात आल्याची ही पहिलीच वेळ आहे असं DRDO ने सांगितलंय. ओडिसा किनाऱ्यानजीकच्या APJ Abdul Kalam बेटावरून डागण्यात आलेल्या क्षेपणास्त्राचं ठरवून दिलेली सर्व उद्दिष्ट पूर्ण केल्याची माहिती देखील आपल्याला दिलेली आपल्याला दिसते. याच्यामध्ये दुसऱ्या क्षेपणास्त्रामध्ये सर्व range sensors, telemetry, radar, electro optics tracking system, पूर्व किनाऱ्यावर तैनात केलेल्या उपक्रमाचा इम्पॅक्ट पॉइंट नजीक उभा करण्यात आलेल्या जहाजाच्या साह्याने देखरेख करण्यात आली असं देखील DRDO ने सांगितलं. त्यानंतरची इम्पॉर्टंट न्यूज आहे, धर्मांतर प्रतिबंधक विधेयक कर्नाटक विधानसभेत मंजूर झालेला आहे. धर्मांतर प्रतिबंधक विधेयक या नावाने ओळखलं जाणारं वादग्रस्त कर्नाटक धर्म स्वातंत्र्य संरक्षण विधेयक 2021 कर्नाटक विधानसभेने मंजूर केले. हे विधेयक लोकाविरुद्ध, अमानवीय आणि घटनाविरुद्ध, गरिबी विरुद्ध कठोर असल्याचं सांगत काँग्रेसने विरोध केलाय. कुठल्याही कारणासाठी हे विधेयक मंजूर केले जाऊ नये असं सरकारने सांगितलं होतं. त्यानंतर नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, जीएसटीच्या कायद्यात बदलाचे संकेत. लघु आणि मध्यम उद्योगांना पतप्रवाह मजबूत करण्याचे प्रयत्न केले जाणार आहेत. वस्तू सेवा कर अर्थात जीएसटी कायद्यात UPI, आधार तत्सम सार्वजनिक व्यासपीठामध्ये बदलासाठी सरकारचे प्रयत्न चालू असून जेणेकरून तेथे उपलब्ध डेटाचा वापर कंपन्यांना त्यांच्या व्यवसाय वाढीसाठी करता येईल असं संसदेच्या अर्थविषयक स्थायी समितीचे अध्यक्ष जयंत सिन्हा यांनी प्रतिपादन केलंय. UPI आणि आधार ही खूप महत्वाची सार्वजनिक व्यासपीठे आहेत. व्यावसायिक झेप घेण्यासाठी व्यासपीठाच्या उच्चतम वापराबाबत आणखी बरेच काम करावे लागेल, असं सिन्हा यांनी बँकेतर वित्तीय कंपन्या आणि पायाभूत प्रकल्पांना वित्त सहाय्य या विषयावर असोसियाम येथे आयोजित केलेल्या परिषदेमध्ये बोलताना स्पष्ट केले. एखाद्या व्यवसायाला भविष्यात प्राप्त करणाऱ्या संभाव्य मिळकतीच्या आधारे तात्काळ भांडवल वित्त पुरवठा मिळवता येईल, असं फॅक्टरिंग विधेयक जेव्हा अर्थविषयक स्थायी समितीपुढे विचारात आलं तेव्हा बँकाप्रमाणे बँकेतर वित्तीय कंपन्यांना फॅक्टरिंग खुले करण्याचं, त्यांनाही सेवेत सामावून घ्यावं असं सरकारचं त्यांनी मत बनवलं. आता याच्यामध्ये अर्थविषयक स्थायी समितीचा काय प्रस्ताव आलाय की वस्तू सेवा कर भरले गेले आहेत असं कोणतंही बीजक इनव्हॉइस स्वचलितरित्या trade receivable electronics discount system मार्फत वित्त पुरवठा मिळवण्यासाठी वापरले जाऊ शकेल, असं अर्थविषयक स्थायी समितीने सुचवलंय. बीजकावर नमूद विशिष्ट रक्कम त्या उद्योग व्यवसायाकडे भविष्यात येणारं उत्पन्न असतं. या बदल्यात ताबडतोब वित्तपुरवठा देऊन ट्रेड्स ही फॅक्टरिंग केलेली संस्थात्मक रचना आहे. यातून मुख्य सूक्ष्म लघु मध्यम उद्योगांना खेळत्या भांडवलाच्या गरजेसाठी विनाविलंब वित्तीय सहाय्य मिळवता येऊ शकते, असं यांनी सिन्हा यांनी याच्यामध्ये प्रस्तावात सांगितलेलं आपल्याला दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, कदंब कुळातील पक्षी, रखड नारंगी तपकिरी, चोचिरी नारंगी रंगाचा टिपका, पाय सुद्धा नारंगी, पदक कदम पक्षाच्या थव्यात हा दिसतो. दुर्मिळ पक्षाची नोंद जी आहे त्याचं नाव आहे टुंड्रा बीन गुज. यांनी आतापर्यंत महाराष्ट्रात दिसण्याची पहिलीच वेळ आहे असं सांगण्यात आलंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे केरला सिल्वर लाईन प्रोजेक्ट. हा जो प्रोजेक्ट आहे हा केरलाचा semi high speed railway project आहे. त्याच्यामध्ये ट्रेनची स्पीड जी आहे 200 किलोमीटर पर आवर राहणार आहे. याच्यामध्ये जवळजवळ 529.45 kilometre Thiruvananthapuram south to Kasaragod north हा एरिया याच्याद्वारे जोडला जाणार आहे. आणि हा जो प्रोजेक्ट आहे युनियन मिनिस्ट्री ऑफ रेल्वेने एक्झिक्यूट याला करणार आहे. आणि याची डेडलाईन, या प्रोजेक्टची डेडलाईन जवळजवळ 2025 अशी केरला रेल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन लिमिटेडने दिलेली आपल्याला दिसते. या ट्रेनची कॅपॅसिटी 9 कार जेवढं सीट्स बसू शकतील, 675 पॅसेंजर्स याच्यामध्ये बिझनेस आणि स्टँडर्ड क्लास सेटिंग्समध्ये बसणार आहेत. आणि या कारमुळे म्हणजे या सिल्वर लाईन प्रोजेक्टमुळे काय काय फायदा होणार आहे तर टाइम सेव्हिंग, जास्तीत जास्त ट्रॅव्हलिंग 20 किलोमीटर्स पर आवर या स्पीडने जर ही ट्रेन चालणार असेल तर ऑब्व्हियसली स्पीड जास्त असल्यामुळे टाइम सेव्ह होईल, ट्रॅफिकिंगचा प्रॉब्लेम मिटेल आणि ओल्ड इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे एक्झिटिंग त्याच्यामध्ये त्याच्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये एक प्रकारे बदल करण्यात त्याच्यामुळे येईल. प्रेझेंट स्टेटस काय आहे की लँड ॲक्विजिशन करायचं याच्यासाठी या प्रोजेक्टसाठी करणं चालू आहे. आणि इश्यूज काय आहेत की या कॅपिटल रिक्वायरमेंट या प्रोजेक्टला भरपूर लागणार आहे आणि या प्रोजेक्टसाठी लँड ॲक्विजिशन करण्यासाठी बऱ्याच फॅमिलीचं जे आहे डिस्प्लेसमेंट करण्याला लागलं आहे. या प्रोजेक्टमुळे इकॉलॉजिकल डॅमेज सुद्धा होऊ शकण्याचे इश्यूज आहेत की हा ग्रेट एन्व्हायरमेंट हार्म होऊ शकतो, कारण precious wetland and paddy fields आणि हिल्स जे आहेत की जो रूट ह्यांनी सिलेक्ट केलेला आहे याच्यामध्ये वेटलँड्स, पॅडी फील्ड्स ही आहेत या प्रोजेक्टच्या अंतर्गत, त्यामुळे इकॉलॉजिकल डॅमेज होण्याची शक्यता आहे. ही इश्यूज या प्रोजेक्ट अंतर्गत सांगण्यात येतात. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे reintroduction of Africa cheetahs in India. याच्यामध्ये कुन्हो नॅशनल पार्क मध्य प्रदेशचं यांनी आफ्रिकन चिता प्रोजेक्टसाठी एक प्रकारे welcome move घेतलेला आहे की कुनो नॅशनल पार्कमध्ये एक प्रकारे रिइंट्रोडक्शन जे आहे हे आफ्रिकन चिताचं होणार आहे. याच्यामध्ये आपण चिताबद्दल जर माहिती बघितली तर चिता जो आहे, चिता हा जो आहे वर्ल्डमध्ये फास्टेस्ट लँड ॲनिमल आहे की फास्टेस्ट पळतो आणि हा एक्सटिंक्ट, ह्याला स्टेटस जे आहे 1952ला एक्सटिंक्ट झालं होतं, म्हणजे हे लवकर सापडत नव्हते. त्याच्यानंतर आशियाटिक जे चिता असतात म्हणजे एशियामध्ये जे सापडणारे चिता असतात त्यांचं स्टेटस जे आहे क्रिटिकली एंडेंजर्ड झालं होतं, म्हणजे त्यांच्या संख्या जी आहे ती कमी झाली होती. आणि याच्यामध्ये आयुसीनच्या रेड लिस्टमध्ये critically endangered, endangered, vulnerable, extinct. आता याच्यामध्ये ही वर्गवारी असते की वल्नरेबल, त्याच्यानंतर एंडेंजर्ड, त्याच्यानंतर जास्त कमी झाली असेल संख्या तर क्रिटिकली एंडेंजर्ड आणि त्यानंतर एक्सटिंक्ट आणि हे नियर थ्रिटन, फर्स्ट लिस्ट असे नियर थ्रिटन म्हणजे थोडे कमी होत आहेत, वल्नरेबल, एंडेंजर, क्रिटिकल एंडेंजर आणि एक्सटिंक्ट अशी जी लिस्ट असते ती IUCN publish करते. आणि याच्यामध्ये चिताची जी आशियाटिक चिताचे जे IUCN red लिस्टनुसार IUCN red list हे त्याला स्टेटस आहे. आणि याच्यामध्ये चिंता काय आहे की आफ्रिकन चिताला कुनो नॅशनल पार्क MP मधलं एन्व्हायरमेंट सूट होईल का, त्याच्यामध्ये व्यवस्थित हॅबिटाट त्याला सूट होईल का, याची एक प्रकारे चिंता एक वर्तवली जात आहे. याच्यामध्ये RBI, next important news आहे, RBIने proposes new norms for capital requirement, की कॅपिटल रिक्वायरमेंटसाठी बँकेच्या न्यू नॉर्म्स काढलेले आहेत, बँकेच्या भांडवलासाठी न्यू नॉर्म्स, न्यू नियम काढलेले आहेत. याच्यामध्ये रिझर्व्ह बँकेने प्रपोज केलेले आहेत existing approaches for measuring minimum operational risk capital requirement of bank with the new Basel 3 जे नॉर्म्स आहेत, Basel 1, Basel 2, Basel 3 जे नॉर्म्स आहेत त्याचा अप्रोच जो आहे तो अडॉप्ट याच्यामध्ये केलेला आहे. आता कॅपिटल रिक्वायरमेंट बँकेसाठी कधी लागते, की कॅपिटल रिक्वायरमेंट बँकेला कधी लागते, की सपोज ही बँक आहे आणि हे RBI आहे, ओके. आता बँककडून बँकमध्ये डिपॉझिट ठेवणारे जे डिपॉझिटर्स असतात 100 करोड रुपीज हे डिपॉझिट आहे बँककडे, तर बँक जे आहे ते 100 करोड रुपीज डिपॉझिट पैकी 4% जे आहे ते CRR, cash reserve ratio जो आहे तो आरबीआय कडे ठेवते. बाकीचे सपोज 4% जर सीआरआर रेट असेल, कॅश रिझर्व्ह रेशो असेल, तर ते आरबीआय कडे ठेवते. बाकीचे 20% जे एसएलआर आहे ते स्वतःकडे बॉन्डमध्ये in the form of bond ठेवते आणि त्याला जे कर्ज आहे ते बाकीचे कर्ज जे आहे ते बाकीचे रक्कम जी आहे 76 करोड, तर याच्यामध्ये 76 करोड रुपये जे उरलेली आहे ते ऍज अ लोन म्हणून तर दिली, ओके, त्यांनी ऍज अ लोन म्हणून बी पर्सनला सपोज दिली, तर त्याला स्वतःजवळ एक सपोज ए ने त्याच्या जी कर्ज आहे त्याची डिमांड केली की त्याला वाटलं की बँक जी आहे ती एक प्रकारे मार्केट रिस्क मध्ये आहे, तर त्याच्यामुळे त्यांनी काय केलं की त्यांनी जे 100 करोड डिपॉझिट ठेवले होते त्याची मागणी केली, तर ते फुलफिल करण्यासाठी बँकेकडे हे 4% तर आहेत, पण 4 करोड पण अजून जे पैसे आहेत ते पाहिजेत, कारण हा जो आहे तो टाइमली इन्स्टॉलमेंट करेलच असं नाही. तर त्याच्यासाठी कॅपिटल बेस असणं, बँकेचा कॅपिटल बेस असणं हे खूप रिक्वायर आहे. कॅपिटल बेस बँकेचा असणं, कारण की अनेक मार्केट रिस्क असू शकतात, मार्केट रिस्क, डेप्ट रिस्क, याच्यामुळे काय होतं की कॅपिटल जे आहेत ते अडकून पडतात, त्याच्यामुळे एक्स्ट्रा कॅपिटल बेस असणं गरजेचं आहे. त्याच्यासाठीच गव्हर्नमेंटने रिकॅपिटलायझेशन बॉन्ड या बँकेचा एक प्रकारे ज्या डेप्ट क्रायसिसमध्ये बँक होत्या आणि त्यांना पुन्हा उभारण्यासाठी रिकॅपिटलायझेशन ऑफ बॉन्डची स्कीम काढली होती आणि त्या cash reserve ratio, capital adequacy रेशोमध्ये की बँकेची रिस्क किती आहे आणि त्याच्यानुसार बँकेने स्वतःकडे किती कॅपिटल ठेवायला पाहिजे याचाच हा रेशो असतो, कॅपिटल ॲडेक्वेसी रेशो. आणि हाच कॅपिटल ॲडेक्वेसी रेशो किती असायला पाहिजे हे Basel 1, Basel 2, Basel 3, 8%, 10% किती पर्सेंट असायला पाहिजे बँकेच्या एकूण टर्नओव्हर पैकी, हे एक प्रकारे याच्यामध्ये सांगण्यात येतं. ओके फ्रेंड्स, अशा पद्धतीने आपण सगळ्या इम्पॉर्टंट न्यूज आजच्या कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत stay safe at your home. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel. Thank you all of you.